माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला. मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका. मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघेजण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका. आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे, राजीनामा दे सांगून शेवटी तर एकाने जर सांगितलं की याच्या कमरेत लाथ घालून याला बाहेर काढा, त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो. मी 16 तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग 17 तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे. अर्थात आता हे जे आहेत त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे, तमुक आहे, रोज आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. परंतु आणि आजही मी तुम्हाला सांगतो काय, ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय तो जिवंत आहे, तो त्यांच्याकडे आहे. त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते मंजूर करतील, तुमचं ऐकतील ते.
नाही, पण तुम्ही राजीनामा दिला मात्र सरकारी लाभ सगळे घेताय असा आरोप जितेंद्र आव्हाडनी केलाय.
अहो असं आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही, म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत तर मी मला काम करावंच लागेल ना, फाईल सुद्धा सह्या कराव्या लागतात. बरं, सरकारी लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो माझा, काय आहे माझा? मी माझ्या गाडीतून फिरतोय, माझ्या गाडीतून जातोय, माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून ज्या जाहीर सभा होत्या, आणखी कसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगा जरा तुम्ही.
नाही, पण राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो असं तर.
अहो राज्यपालाकडे कसा मंत्री कोण करतं, मंत्र्यांना नावं कोण कळवतं? मुख्यमंत्री कळवतं. कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खातं आहे हे कोण ठरवतं? मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात. सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असावं, कोण मंत्रिमंडळात असावं हे मुख्यमंत्री ठरवतात. कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालाला कळवतात.
साहेब, जरांगे पाटील असं म्हणाले की मी राजीनामा देण्याचं नाटक करतो, तुम्ही राजीनामा देण्याचं नाटक करा.
जाऊ द्या, ते काय त्याचं काय आता ऐकता, आता कोण काय म्हणतो, त्याला बजेटमधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते म्हणा. आता दुसरं आता महाराष्ट्र राज्याचं पण बजेट येईल, त्याच्यातून आरक्षण घ्या.
साहेब, गोळीबार प्रकरणानंतर गायकवाडांनी गंभीर आरोप केलेले होते, मुख्यमंत्र्यांना मी करोडो रुपये दिलेले आहे आणि त्यानंतर संजय राऊत यांनी आरोप केला आहे की मुख्यमंत्रीवर याचा गुन्हा दाखल करावा मनी लॉन्ड्रिंगचा.
मला काय माहीत नाही आहे. मी तर या सगळ्या कालपासून जे आहे ते आमच्या जाहीर सभा आणि जे आहे ओबीसीचा त्याच्यामध्ये, त्यामुळे कोण काय म्हटलं कोण काय म्हटलं, आता रोज त्यांना काहीतरी म्हणायचं असतं. त्याशिवाय आपलं जे आहे ते चॅनलचं पण 12 तास 24 तासाचं काम होत नाही ना सुरू.
नाही, पण गेल्या अनेक दिवसापासून जे सरकारमधले आमदार मंत्री आहे ते वातावरण दूषित करायचं काम करताय, अनेक वादग्रस्त वक्तव्य करताय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात जास्त कोण असं म्हणतंय?
नितेश राणे झाले, दुसरे बाकीचे आमदार जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे ते वातावरण हे करायचं काम करताय.
असं आहे ना, एखादी गोष्ट जर असेल त्या गोष्टीवर मतप्रदर्शन करण्याचा अधिकार जो लोकशाहीने सगळ्यांना दिलेला आहे, विरोधी पक्षांना दिला आहे तर तो आम्हाला सुद्धा दिलेला आहे. जर अन्याय होत असेल, एखादी गोष्ट पटत नसेल तर ते बोलतो आम्ही.
साहेब, बारामतीची निवडणूक शेवटची निवडणूक म्हणून भावनिक करतील अशी टीका अजित पवारांनी केली.
चला.
तर आपण राजीनामा आधीच दिलेला आहे, तो मंजूर अद्याप झालेला नाही असं Chhagan Bhujbal यांनी सांगितलेलं आहे. मी मंत्रिपदाला चिकटून बसलेलो नाही, मात्र जोपर्यंत माझा राजीनामा स्वीकारला जात नाही तोपर्यंत मला पदाचा कार्यभार हा स्वीकारावाच लागेल, करत राहावंच लागेल असं Chhagan Bhujbal म्हणाले.